लातूर जिल्हा बँकेच्या मयत सभासदांच्या वारसांना धिरज देशमुख यांच्या हस्ते जनता अपघात विमा रकमेचे वितरण करण्यात आले. शेतकऱ्यांची बँक असा नावलौकिक असलेल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेती सहकारी संस्था अंतर्गत कर्जदार सभासदांना विम्याचे संरक्षण मिळावे या हेतूने जनता अपघात विमा योजना स्वीकारली असून या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात शेतकरी सभासदांना झालेला आहे. योजनेअंतर्गत पाचशे शहाऐंशी प्राथमिक शेती सहकारी संस्थेचे दोन लाख अडतीस हजार सहाशे एकवीस सभासदांचा बँकेने जनता अपघात विमा उतरविला असून आजपर्यंत जिल्ह्यातील एकूण एक हजार तीनशे शे त्रेचाळीस मयत शेतकरी सभासदांच्या वारसांना एकोणीस कोटी तीस लाख इतकी नुकसान भरपाई प्राप्त झाली आहे. या योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू झालेल्या दहा सभासदांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाख रुपये प्रमाणे पन्नास लाख रुपयांचे धनादेशाद्वारे वितरण बँकेचे चेअरमन धिरज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट श्री प्रमोद जाधव तथा संचालक अनुप शेळके यांची उपस्थिती होती.